चौथ्या टप्प्यातल्या उमेदवारांची अर्ज भरण्याची आज लगबग सुरू आहे. पुण्यामधल्या भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि शिरूरमधले अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील आज अर्ज भरतील. मुरलीधर मोहोळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून पदयात्रा काढणार आहेत. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, रामदास पाटील यावेळी उपस्थित राहतील. मुरलीधर मोहोळ यांची काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर आणि वंचितच्या वसंत मोरे यांच्याबरोबर पुण्यामध्ये ही लढत होणार आहे. तर शिरूरमधील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटीलही आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करतील. यावेळी आढळराव पाटलांकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. शिरूरमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी ही खरी लढत रंगणार आहे. आढळरावांसमोरच अमोल कोल्हेंचं आव्हान असणार आहे.
या पुण्याची प्रगती कोण करू शकेल
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर ते निश्चितपणे मोदी सरकारच्या माध्यमातूनच होईल आणि त्यासाठी एक प्रतिनिधी आमचा पुण्याचा म्हणून पुणेकर निश्चितपणे माझ्या पाठीशी आहेत, मला आशीर्वाद देतील असं मला विश्वास वाटतो. आणि म्हणून आज गेल्या महिनाभर आम्ही पाहतोय इतका प्रचंड प्रतिसाद आहे, इतका नागरिक उत्स्फूर्तपणे आमच्या सोबत आहेत. आजही आपल्याला पाहायला मिळेल, दोन दिवस झाले इतक्या नागरिकांचा सातत्यानं संपर्क होतोय. लोक म्हणतात आम्ही स्वतः नागरिक मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरायलाही सहभागी होणार आहेत. मग आम्हाला विजयाची निश्चितपणे खात्री आहे.